अकाली केस पांढरे होताय का? केस प्रमाणापेक्षा जास्त गळताय का? नैसर्गिकरित्या केस काळेभोर व मुलायम करण्यासाठी काही सोप्या सोप्या टिप्स तुमच्यासाठी. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ हा सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील व इतरांना देखील अवश्य शेअर करा. शरीरामध्ये उष्णता वाढल्याने, पोटाचा कोटा साफ न झाल्याने केस गळती होते. ही गोष्ट अनेकांना ठाऊकच नसते. जोर लावून केस पुसणे, केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यामुळे केसांची मुळे कमजोर होतात. गुंता काढताना कंगवा वापरल्याने केसांना ओढ बसते, केसांची मुळे कमजोर बनतात. तसेच केसांमध्ये उगीचच बोटे फिरवणे, केसांसोबत खेळणे यांमुळे देखील केसांना नुकसान पोहोचू शकते. तसेच जास्त उन्हामुळे केस कोरडे बनतात, उष्णता वाढते व केस गळती सुरू होते. धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो, परिणामी केसांचे पोषण होत नाही. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अतिताण घेतल्यामुळे केस गळती आणि केस पांढरे होण्याची समस्या वाढते. धूळ, प्रदूषण यांमुळे केसांमध्ये कोंडा होतो. स्वच्छता न राखली गेल्यास केसांची वाढ खुंटते व केस गळतीला सुरुवात होते. केस धुण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू कंडिशनयुक्त नसेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनून तुटू लागतात. तसेच केसांची चमक निघून जाते. Vitamin D, vitamin B twelve, zinc आणि आयरनच्या कमतरतेमुळे केस गळतात. मासिक पाळीमध्ये अतिरिक्त रक्तस्राव झाल्यास शरीरामध्ये आयरनची कमतरता म्हणजेच लोहाची कमतरता निर्माण होते. तुम्ही केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त डायचा वापर केल्यामुळे केस गळू शकतात. कुरळे केस सरळ करताना उष्णतेचा अधिक वापर केला जातो, त्यामुळे केस तुटतात व गळतात. अनेक महिला केस कापतच नाही. अडीच ते तीन महिन्यांनी केसांच्या शेंडा कापलाच पाहिजे. केस कापल्याने केस लांब सडक वाढतात. केस उपटल्याने केसाच्या मुळांना धक्का बसतो, त्यामुळे त्या ठिकाणच्या केसांची वाढ खुंटते. अनेक जणी किंवा अनेक जण वजन कमी करण्यासाठी विशिष्ट डाएट फॉलो करतात.
डाएट जर चुकीचे असेल तर योग्य पोषण मूल्य शरीराला भेटत नाही आणि केस गळती सुरू होते. यामुळे केस पांढरे देखील होऊ शकतात. दुसरं म्हणजे घट्ट वेणी किंवा पोनीटेल बांधून हळूहळू कपाळाजवळचे केस मागे जातात. केसांची हेअरस्टाईल करण्याकरता जेल किंवा लोशन लावल्याने केस गळतीची समस्या वाढू शकते. केस गळतीला सुरुवात होताच केस गळती थांबवण्यासाठी उपाययोजना करायला हव्या. जास्त उशीर झाल्यानंतर केलेले उपाय तितकेसे प्रभावी ठरत नाहीत. त्यामुळे उपाययोजना आत्तापासूनच सुरू करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हे चार व्हिडिओ देखील अवश्य पहा. डिस्क्रिप्शन बॉक्सला अवश्य भेट द्या, जेणेकरून नवनवीन प्रॉडक्ट्सची माहिती तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.